नमस्कार ताईंनो दादांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे. आता काय नेमकी अपडेट आहे लाडक्या बहिणी संदर्भामध्ये, तर बघा लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे आलेले आहेत, तर तुम्हाला बोनस जे तीन गॅस फ्री मिळणार होते, ज्याचे सिलेंडर आठशे तीस प्रति गॅस, तर ते पैसे सुद्धा तुमच्या एक ऑक्टोबर, दोन ऑक्टोबर आणि आज सुद्धा तुमच्या खात्यामध्ये गॅसची जी सबसिडी ती जमा झाली. आता बघूया प्रत्यक्ष काही स्क्रीनशॉटसह कोणत्या महिलेला पैसे जमा झाले, कोणत्या महिला पात्र आहेत ते सविस्तर पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल अजून नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता बघा लाडकी बहीण योजनेत पैसे जमा झालेत आज, परंतु या तीन फ्री गॅस सिलेंडर मिळणार हे कुठल्या महिलेला मिळणार? बघा किती, तीन गॅस प्रति गॅस एका गॅसचे तुम्हाला आठशे तीस रुपये मिळणार आहेत. आठशे तीस रुपये एका गॅसचे, तर तीन गॅसचे तुम्हाला चोवीसशे नव्वद रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आज महिलांना पैसे जमा झाले, तुम्हाला आलेत का? जर आले नसेल तर तुम्हाला काय करायचे ते सविस्तर सांगणार आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि सगळ्या तुमच्या ज्या काय सहकारी आहेत, महिला आहेत, सगळ्या महिला मंडळीला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा माहिती होईल की गॅसचे पैसे आले नसतील तर नेमकं काय करायचं आहे. बघा आता तुम्हाला या लाडकी बहीण योजनेचे चार हजार पाचशे मिळाले असतील, एक रुपया नसेल मिळाला तर, किंवा त्या ठिकाणी तुम्हाला तीन हजार मिळाले होते पहिल्या टप्प्यात किंवा दुसऱ्या टप्प्यात, तर त्या महिलेला सुद्धा आता पंधराशे रुपये मिळाले आणि गॅसचे सुद्धा तुम्हाला आता चोवीसशे नव्वद रुपये तुमच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होत आहे. त्याच्याच बरोबर तुम्हाला पुढचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे सुद्धा लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता सविस्तर जर पाहिलं तर काही स्क्रीनशॉट सह आपण त्या ठिकाणी पाहूया. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि सगळ्यांना शेअर करा. तुमचे लाडक्या बहीण योजनेचे जुलै महिना, ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिन्याचे चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. आता काही महिलांना मिळाले नसतील हरकत नाहीये, तुम्हाला सुद्धा हे चार हजार पाचशे रुपये आणि पुढच्या महिन्याचे तीन हजार रुपये असे तुमच्या खात्यामध्ये सात हजार पाचशे रुपये जमा होणार, ज्या महिलांना एक रुपया मिळाला अशाच महिलांना. त्याच्याच बरोबर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर चार हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत, तर पुढचा सुद्धा ऑक्टोबर नोव्हेंबरचे तुमच्या खात्यात तीन हजार जमा होणार आहे. त्याच्याबरोबर दिवाळीचं जे बोनस तुम्हाला अडीच हजार मिळणार आहे दोन हजार पाचशे रुपये, ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यानंतर दुसरं जर पाहिलं तुम्ही तर बघा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, ज्या महिलेने सप्टेंबर मध्ये फॉर्म भरलाय एक रुपयाही नाही मिळाला, त्या महिलेला सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे चार हजार पाचशे रुपये हे तुमच्या आठ ऑक्टोबर या दिवशी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. किती रे बाबांनो, आठ ऑक्टोबरला किती, चार हजार पाचशे रुपये. त्याच्याच बरोबर चोवीसशे नव्वद रुपये जे गॅसचे आहेत ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मग गॅस कनेक्शन तुमचं महिलाच्या नावाचं असू द्या किंवा पुरुषाच्या नावाचं असू द्या, फक्त तुम्ही जे तुमचं रेशन आहे कार्ड, पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड, त्याचं ई केवायसी करणं बंधनकारक आहे. जर केली नसेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही बघा हे तुमच्या लाडक्या बहिणीचे मिळालेले पैसे चार हजार पाचशे रुपये. त्याच्यानंतर याच महिलांना तांत्रिक चुकीमुळे पैसे मिळाले नाही तर लक्षात असू द्या, तुम्ही तुमचं जे काही रेशन कार्ड आहे पिवळ्या रंगाचं असू द्या किंवा केशरी रंगाचं तुमचं रेशन कार्ड, या रेशन कार्ड तिथं रेशन दुकानामध्ये जायचे आणि तुमची ई केवायसी करायची. ही जर केली असेल तरच तुम्हाला या तीन गॅस सिलेंडरचा मोफत लाभ मिळणार आहे. अनेक महिलांना बघा इथं बघा त्यांना आजच बघा किती तारीख आहे बाबांनो, बारा वाजून सोळा सव्वीस मिनिटं आलेले आहेत. दोन तारीख दोन दहा दोन हजार चोवीस ला पैसे आले. कशाचे इथे हे तुमचे चार हजार पाचशे लाडक्या बहिणीचे आहेत. आणि खालचे बघा पाचशे सहा पॉईंट पन्नास पैसे हॅज बीन क्रेडिटेड कुठे S P C L L P G subsidy, गॅसची जी तुमची सबसिडी आहे ही जमा झाली. किती रुपये रे बाबांनो यांना पाचशे पाच पाचशे सहा पॉईंट पन्नास रुपये एवढे जमा झालेले आहेत. बाकीचे पैसे सुद्धा येतील यांना. अशा अनेक महिला ज्यांना पैसे जमा झाले तुम्हाला सुद्धा आता हे पाचशे रुपये जमा झाले हे राज्य सरकारचं अनुदान आहे, केंद्राचं अनुदान. जसं उज्ज्वला योजना तुम्ही पात्र असताल तर तुम्हाला ते अनुदान ते पण तीनशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे आणि हे सुद्धा पैसे जमा होणार आहे. उज्ज्वला योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल आणि लाडकी बहीण योजना. जर तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला उज्ज्वलाचा फॉर्म भरायची गरज नाहीये किंवा त्या ठिकाणी तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरायची सुद्धा आवश्यकता नाहीये. तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील. इथं जर पाहिलं असेल हे स्क्रीनशॉट आहे. त्याच्यानंतर पाचशे सहा रुपये जमा झाले. कशाचे बाबा? H P C L H P G द्या. ठीक आहे, हा ते त्यांचं मेन बॅलन्स आपण फोडून टाकले. एलपीजी सबसिडी आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा, आजच आहे दोन वाजून एकवीस मिनिटात दुपारी आहे. तारीख किती आहे? तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झाले आणि अशाच महिलांना चोवीसशे नव्वद रुपये सुद्धा मिळणार आहेत. आता ज्या महिलांना एक रुपया सुद्धा अजून आला नसेल लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात किंवा गॅस सबसिडीचे पैसे आले नसेल तर तुम्ही गॅस तिकडे जाऊन ई केवायसी करायची आवश्यकता नाही. तुमचं जे रेशन कार्ड आहे ज्या रेशन कार्डवर जेवढ्या सदस्याची नावं आहेत त्या सगळ्या सदस्यांनी रेशन दुकानामध्ये जायचं. त्यांच्याकडे मशीन असते, त्या मशीनवर तुमचा अंगठा घेतात, थंब घेतात आणि तुमचा आधार नंबर, तुमची केवायसी होऊन जाते. पटकन केवायसी करून घ्या. ज्या महिलांना अजून पैसे आले नसेल त्यांनी केवायसी करा. बघा पाचशे आठ रुपये क्रेडिटेड आताच आले. एचपीसीएल एलपीजी दिसते का? हा, आजच आलेले आहेत पैसे. हे सुद्धा बँक ऑफ बडोदा मध्ये आले त्यांच्या खात्यात. तुमच्या सुद्धा लाडक्या बहिणीला जर पैसे यायचे असेल तर लक्षात, आता हा एक सप्टेंबरचा फॉर्म आहे, अप्रूव्ह झालाय पण यांना पैसे आले नाहीत. यांना सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असे मिळून चार हजार पाचशे रुपये येतील. त्याच्याच बरोबर गॅसचे चोवीसशे नव्वद रुपये यांच्या खात्यात जमा होतील आणि जे दिवाळीचं बंपर ऑफर असणार आहे अडीच हजार रुपये हे तुमचे त्या ठिकाणी बोनस असणार आहे दिवाळीच्या महिलांना, तर हे सुद्धा तुमच्या खात्यात येणार. म्हणजे विचार जर केला तर एवढे सरकार तुम्हाला पैसे देत आहे, हे सगळे पैसे लाडक्या बहिणीला मिळणार आहेत. त्याच्यामुळे बघा पात्र लाभार्थ्यांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत मिळणार आहेत. याच्यामध्ये एका कुटुंबात म्हणजे रेशन कार्डवर जेवढ्या महिला आहेत त्यातल्या फक्त एकाच महिलांना पैसे मिळणार आहेत, बाकीच्या भांडणं करू नका.
जावा जावा भांडण करू नका. तिघीच्या नावं असतील तर एकाच महिलेला पैसे जमा होणार आहेत. त्याच्यानंतर तुमचा जो गॅस आहे हा गॅस असणार आहे. याच्यामध्ये गॅस किती असतो? चौदा पॉईंट दोन किलोग्राम गॅस असतो. हा सेम वजनाच्या गॅसचं सिलेंडर तुम्हाला मोफत मिळणार आहे. जोडणी ही गॅस धारकांना देण्यात येणार आहे. किती बाबा? तीन. तर या संदर्भात महत्वाचे अपडेट आहे. ती गॅस महिलांच्या नावाचं असावं ही अन्नपूर्णा योजनेच आहे, परंतु तुम्ही जर लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल तुम्हाला त्याची गरज नाही. ठीक आहे. एका कुटुंबामध्ये केवळ एकच लाभार्थी योजनेस पात्र असणार आहे. एका महिन्यात एकापेक्षा जास्त तुम्हाला सिलेंडर घेता येणार नाही. जर घेतले असतील त्याचे पैसे तुम्हाला द्यावे द्यावे लागतील. सरकार तुम्हाला सबसिडी देणार नाही. आणि एक जुलै चोवीस दोन हजार चोवीसच्या अगोदर तुमची शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड आहे ते असावं. बघा, बँक खात्यात जी रक्कम जमा होणार आहे त्याच्यामध्ये उज्ज्वला गॅस योजनेसंदर्भामध्ये राज्य केंद्राकडून जी तुम्हाला तीनशे रुपये दिले जाते हे तीनशे रुपये आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लाडकी बहीण योजना थ्रू तुम्हाला गॅस संदर्भामध्ये राज्य सरकारकडून पाचशे तीस रुपये दिले जातात. हे आता हे पाचशे तीस रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. अजून त्या ठिकाणी केंद्राचे तीनशे रुपये जमा झाले नाहीत. जसे जमा होतील तसे तुमच्या खात्यामध्ये ते सुद्धा पैसे येतील. त्याच्यामुळे मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना सगळ्या महिलांना चोवीसशे नव्वद रुपये येणार आहे. तर प्रति गॅस जर म्हटलं तर एका गॅसचे आठशे तीस रुपये, केंद्राचं अनुदान तीनशे रुपये, राज्याचं पाचशे तीस, असं मिळून आठशे तीस रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या महिलांना एक आनंदाची बातमी आहे. तर ताईंनो, तुम्ही सगळ्या महिलांनी या व्हिडिओला सगळ्याकडे शेअर करा, तुमच्या पाहुण्याला शेअर करा, ज्या महिला मंडळी आहेत तुमचे ग्रुप असतील व्हॉट्सअपचे सगळ्यांना शेअर करा. त्यांना म्हणा ताई, दादा, काकू, मावशी तुम्हाला गॅसचे सुद्धा चोवीसशे नव्वद रुपये आता येतील आठ दिवसामध्ये. एक तारखेला आले, दोन तारखेला आले, आज सुद्धा पैसे आले, तसे उद्या येतील. एक आठ ऑक्टोबर पर्यंत तुमच्या जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये तीन गॅस मोफतचे पैसे जमा होणार आहेत. आवडल्यास सगळ्या महिलांनी या व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. त्याच्याच बरोबर तुम्हाला अजून महत्वाचे एक अपडेट आहे. दिवाळी लाडक्या बहिणीला मिळणारे तीन हजार रुपये, पुन्हा तुम्हाला तीन हजार सुद्धा ते मिळणार. त्याच्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणीने सरकारच्या या आपल्या व्हिडिओला सगळ्यांनी शेअर करायचं, सगळ्यांनी शेअर करा, सेंड करा तुमच्या जवळचे जे मित्र आहेत, नातेवाईक सगळ्यांना शेअर करा. अजून तुम्ही चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब केलं असेल, सगळ्या महिलांना सबस्क्राईब करा. आणि लाडक्या बहिणीचे सुद्धा तुम्हाला पैसे आले नसतील आणि या गॅसचे सुद्धा तीन पैसे आले नसतील सबसिडी, तर काळजी करू नका. उद्यापर्यंत महिलांच्या खात्यात पैसे सगळ्यांचे जमा होऊन जातील. फक्त तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात त्या ठिकाणी. चला, welcome.